देवाच्या मूर्ती गे वळूच्या मूर्ती.
सोनियाच्या बाई देवाच्या मूर्ती गे वळूच्या मूर्ती.
वळूच्या बाई देवाच्या मूर्ती गे वळूच्या मूर्ती.
सोनियाच्या ताटीला उजळीला ज्योती, ववळीती देवराया.
येड्या माणसाची वेडीच माया रे खंडेराया, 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 माणसाची वेडीच माया रे खंडेराया, येड्या माणसाची वेडीच माया रे खंडेराया, येड्या माणसाची वेडीच माया रे खंडेराया, येड्या माणसाची वेडीच माया रे खंडेराया.
येड्या ये म्हणे माझा राणी रे, माझा राणी.
हा हा.
ही शिकार गेल्या म्हणल्या आरतीला माझा.
ये म्हणला दिवाना देवा, शिकार माझ्या मनात जोगी झाली नाही ना देवा.
हो. म्हणजे काय झालं?
जी शिकार त्याला तळली तरी कडू,
हा. त्याला मारली तरी कडू,
साखरेत मोडली तरी कडू ना देवा.
म्हणजे माझा.
हो हो.
ज्याप्रमाणे तू मनाला नाव ठेवलं कडू, त्याचप्रमाणे मी तुझ्याशी झालो कडू.
हा हा. हा हा.
हातातली अर्धी सुटली, अर्धी धरणीला पडली, फळ माझा फुटला का म्हणली माझं.
धरणीला पडली. पण माझा फुटा लगे तुझा माझा विठ्ठल, चंद मला लागला बाजूचे. पण माझा फुटा लगे तुझा माझा विठ्ठल, चंद मला लागला बाजूचे.
फळ माझं फुटलं गे तुझं माझं विठ्ठल, चंद मला लागला बाजूचा. फळ माझं फुटलं गे तुझं माझं विठ्ठल, चंद मला लागला बाजूचा. फळ माझं फुटलं गे तुझं माझं विठ्ठल,
चंद मला लागला बाजूचे. पण माझा फुटा लगे तुझा माझा विठ्ठल, चंद मला लागला बाजूचे.
फळ माझं फुटलं गे तुझं माझं विठ्ठल, चंद मला लागला बाजूचा. फळ माझं फुटलं गे तुझं माझं विठ्ठल, चंद मला लागला बाजूचा.
हो हो.
माझा हातातली अर्धी सुटली, अर्धी धरणीला पडली, फळ माझं फुटलं.
हो.
फळाच्या खापा किती झाल्या?
ए म्हणला दिवाना दिवान, फळाच्या चार खापा झाल्या.
पहिली खाप द्यायची म्हणली माझ्या गंगेवारूला.
हे म्हणलं दिवाना दिवा, पहिली खाप दिली म्हणलं गंग्या वारूला.
हो. दुसरी खाप द्यायची म्हणली माझ्या चंद्र सूर्याला.
दुसरी खाप सुद्धा दिली चंद्र सूर्याला.
तिसरी खाप द्यायची म्हणले माझ्या गंगेवारूला.
हे म्हणलं दिवाना दिवा, तिसरी खाप दिली म्हणलं गंग्या वारूला देवा.
हो. चौथी खाप माळसाला म्हणा तुझ्या मुखामध्ये घाल. हा हा.
हे माणसा माणसा गे माणसा, ही चौथी खाप तुझ्या मुखामध्ये घाल.
तुला खाप कशी लागली
कडू लागली.
असं ना?
हो.
ये बघ म्हणे माझा राणी गे राणी, ज्याप्रमाणे तू मनाला नाव ठेवलं कडू, त्याचप्रमाणे मी तुझ्याशी झालो कडू.
आहा कडू. ये म्हणला दिवाना दिवा
नका बोलू बाई माझ्या संग, फार गमती कळाले मला.
माझ्या संग
नका बोलू बाई माझ्या संग, फार गमती कळाले मला.
नका बोलू बाई माझ्या संग, फार गपची कळालं मला. नका बोलू बाई माझ्या संग, फार गपची कळालं मला.
नका बोलू बाई माझ्या संग, फार गमती कळाले मला. नका बोलू बाई माझ्या संग, फार गमती कळाले मला.
नका बोलू बाई माझ्या संग, फार गपची कळालं मला. नका बोलू बाई माझ्या संग, फार गपची कळालं मला.
ये बघ म्हणजे माझा, अरे ठीक रात्री 12 वाजेचा टाइम झाला.
हो टाइम झाला.
रात्री झोप्यामध्ये असताना काय झालं, ती धनगराची भानू आणि माझ्या सोबत त्या टायमाला सांगून गेली, देवा ये मला भेटण्याला म्हणलं चंदनपूर नगरीला.
काय झालं? आहा हो असं का?
अशापासून म्हणले मला तिकडे तिकडे बानू बानू दिसायला लागली.
ए म्हणला दिवाना देवा, म्हणजे तुम्हाला जिकडे तिकडे बानू,
हो, जिकडे तिकडे बानू, या बलपत बानू, या गंगाबाद बानू, या दिवटीत सुद्धा बानू, सगळीच्या बानू बानू दिसायला लागले.
या बल्बामध्ये, या खांबात बानू, या दिवटीत बानू, या गटावर बानू,
म्हणलं ए बाबा
आणि बाथरूम मध्ये हो तिकडे नाही राहत का?
नाही नाही,
मला वाटलं तिकडे आहे काय.
मला वेळ लागला म्हणलं त्या बानूच.
येड लागलं एवढं मग.
हा हा, मग आता मी गरजा जरी सोडून जाणार आणि भानूच्या गावाला जाणार.
हा हा हा. ये देवा, तसं काही तुम्ही जायचं नाही.
हो. मग काय करावं लागल?
आता काहीतरी आईनी बहिणीचं डाव खेळायला लागतील.
असं का?
हा.
डाव खेळायचे आणि बहिणीचे.
आईनी बहिणीचे.
जो म्हणले डावामध्ये हरल त्याला काय करायचं?
हा. त्याला 12 वर्ष वनवासाला निघून जायचं.
12 वर्षाच्या वनवासाला निघून जायचं.
हो हो.
आणि जो डावामध्ये जिंकल
त्यानं 12 वर्ष जेजुरीमध्ये राज्य करायचं.
राज्य करायचे.
हो.
आपल्याला तर हरलंच पाहिजे.
हा.
पण माझं काय करायचं? बर, मग काय करायचं? पहिला डाव तुझा काय माझा?
आता डाव तुझा का शिव माझ्या शक्ती.
असं का?
हो.
शिव म्हणजे शंकर,
शक्ती म्हणजे पार्वती.
म्हणजे डाव
देवाचा दिया पाहिजे.
असं का? डाव देवाने
टाकला रे देवा. डाव देवाने टाकला रे देवा. हाताला रे देवा.
हे बघ मला माझा राणी ग राणी.
मनाचा विचार म्हणा देवा.
हा डाव तर माझा झाला.
तुझा झाला.
हो.
ये म्हणला देवाना देवा.
हो.
म्हणजे हा डाव तुमचा झाला.
माझा झाला.
ये म्हणला देवाना देवा.
हा.
हा द्या तुमच्या बापाच्या नावानं.
असं का?
हो.
हे बघ म्हणले माझा माझा बापाचा माझा काही संबंध नाही.
आहा. हो. असं कसं संबंध नाही?
आई बाबा.